अ, नमस्कार, अ, मी विक्रम शिंदे, अ, नाशिकवरून आलो आहे. त्यांनी उद्योजक कसं व्हायचं या विषयावरती सखोल मार्गदर्शन केलं गेलं. या ठिकाणी नक्कीच मराठी माणसाला याचा उपयोग होईल व उद्योग क्षेत्रामध्ये तो आपलं नाव अ, या ठिकाणी उज्ज्वल करेल अशी मी अनिल केंडेकर साहेबांसमोर ग्वाही देतो. नमस्ते.
This is the best platform for the real estate, uh, real estate channel partners, advisors. Okay.
सरांनी हा एक चांगला प्लॅटफॉर्म उभा केला आहे आणि त्या योगे मराठी माणूस परत मुंबईमध्ये तर येईलच, पण जी तिसरी चौथी मुंबई निर्माण होते आता, तिथे मराठी माणसाला उभं करण्यासाठी हा सरांनी खूप योग्य प्लॅटफॉर्म उभा केला आहे.
असंच मराठी लोकांनी एकत्र यावं आणि या रिअल इस्टेटमध्ये चांगलं प्रोफेशनल म्हणून सर्व यंग पोरांनी काम करावं.
म्हणून मुंबई व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून ही एक संस्था आपण ओपन केली आहे, ज्या माध्यमातून अ, फक्त परचेस, सेल, रेंट ही सगळे फक्त गोष्टी न करता त्याच्यामध्ये इंटेरियर डेकोरेटर्स असू दे, वास्तुपूजा असू दे, वास्तू कन्सल्टन्सी असू दे, अ, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोन्स, ह्या सगळ्या गोष्टी एकाच दालनामध्ये एका प्लॅटफॉर्मवर कशा मिळतील याचं मी मार्गदर्शन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळी अ, ब- ब- ह्या इस्टेट एजन्सी ज्यावेळी प्रश्न तयार झाले तर त्यांच्याकडे बऱ्याच लोकांकडे रेराचं सर्टिफिकेट नव्हतं. सो येणाऱ्या भविष्यामध्ये मुंबई व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून सावली इस्टेट अ, एक वेगळं प्रशिक्षण अ, रेरासाठी म्हणून ते घेणार आहे आणि प्रत्येकाला जो कोणी हा मेंबर असेल या सावली इस्टेटमध्ये त्याला तो रेराचं पहिल्यांदा तो ट्रेनिंग घेणार, ट्रेनिंगच्या माध्यमातून नंतर मग तो परीक्षा देणार आणि प्रत्येकाकडे रेरा सर्टिफिकेट असेल तर भविष्यामध्ये त्याला किती फायदा मिळेल हे त्याला येणारा काळ ठरवेल.